नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासवा राज्याभिषेक वर्धापन दिन सोहळा जगभरात उत्साहाने साजरा होत आहे. या निमित्ताने माळशिरस तालुक्यातील अकलूजमध्येही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मराठा सेवा संघाच्या वतीने हा सोहळा वैचारिक जागर करून साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध माइंड ट्रेनर विठ्ठल कोतेकर यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे मानसशास्त्र या विषयावर प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये आजच्या काळाला अत्यंत गरजेचा असलेला जिजाऊ संस्कार व राजे फॉर्म्युला यावर कोतेकर यांनी प्रॅक्टिकल भाष्य केले. मुलांची नावं आपण कशी ठेवतो, त्याचा नेमका काय परिणाम होतो, त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या नावामागचं मानसशास्त्र त्यांनी उलगडून सांगितलं. जबाबदारीचं मानसशास्त्र, स्वयंसूचनेचं मानसशास्त्र, लक्षावर लक्ष इत्यादी महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडून शिवचरित्राची मानसशास्त्रीय पद्धतीने मांडणी करण्याचा प्रयत्न केला. व्यवसाय वाढवायचा आहे पण जाहिरात कुठे देऊ हे लक्षात येत नाहीये. अहो, आता विचार करायची गरज नाही, कारण Baramati Zatka न्यूज यूट्यूब चॅनलला आपली जाहिरात द्या आणि निश्चिंत राहा. अगदी कमी किमतीत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि आपला व्यवसाय वाढवा. तर लगेच आपल्या Baramati Zatka न्यूज यूट्यूब चॅनलला संपर्क करा. संपादक श्रीनिवास कदम पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा आणि एक्क्याण्णव तीस दहा बत्तीस चौदा.